ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव येथे अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या दोन हजार सव्वीस कॅलेंडरचे प्रकाशन. बोरगाव येथील श्री अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड संस्थेच्या दोन हजार सव्वीस सालाच्या कॅलेंडरचं प्रकाशन चेअरमन अभिनंदन पाटील व युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.
संस्थेचे सीईओ अशोक बंकापुरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. या कॅलेंडरमध्ये दोन हजार सव्वीस मधील शुभमुहूर्त, विविध सण उत्सव, महापुरुषांच्या जयंती, संकष्टी एकादशी, विवाह, वास्तुशांती व जावळ मुहूर्त, शुभ दिवस, विशेष दिन तसेच संस्थेच्या सर्व शाखांचे वर्धापन दिन, संपर्क कार्यक्रमांची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्यासह संचालक सुभाष शेट्टी, पिरगोंडा पाटील, अभय करोले, आप्पासाहेब कडोले, शरदकुमार लडगे, भुजगोंडा पाटील, जयपाल नागावे, निर्मला बल्लोळे, राजू मगदूम, बाबासाहेब आपराज, संदीप पाटील, श्रीकांत वसवाडे, जंबू मळवाडे, बाबासो वठारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून कृष्णात हेगांना.